हॉटेल चंद्रशिलाचे तुमचे स्वागत आहे.
तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आजची सुरुवात आमच्या गावातनंच होणार आहे हॉटेल चंद्रशिलामधून. कारण का चंद्रशिला हॉटेल हे असं हॉटेल आहे जी खानावळच आहे, घरातील सगळी मंडळी करत असतात. आतील हा त्यांचा ॲम्बियन्स सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप वर्षापासून आहे, चांगली चव आहे. पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, चपात्या मस्त मिळतात, गरम गरम असतं. दुपारी पण चालू असते आणि संध्याकाळी पण चालू असते. आणि हुपरीकरांना आमच्या एक चांगली पर्वणी आहे, कारण का Hupari आणि Hupari पंचक्रोशीमधील लोकांना चंद्रशिला हॉटेल हे माहीत नाही असं कोणीही नसेल. गेल्या गेल्यानंतर आपल्याला तिथं पांढरा रस्सा देऊन त्यांनी स्वागत करतात आणि आपल्याला मस्तपैकी जेवण ऑर्डर देताना हे असं सुंदर असं त्यांनी मेनू कार्ड तयार केलेलं आहे. तिथं आपल्याला veg, non veg, chicken, mutton वेगवेगळ्या पद्धतीचं जे आपल्याला लागणार आहे ते आपल्याला मिळतं. समोर असं आपल्या आतमध्ये आम्ही गेलो होतो त्यावेळेला त्यांनी Matan फ्रायची प्रोसिजर चालू केली होती. मस्त आणि यथेच्छ होती, त्यामुळं क्वालिटी आणि मसाले सगळे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजिनोमोटो त्यांनी अजिबात वापरत नाहीत. कुठलंही रासायनिक केमिकल न वापरता आपल्या घरगुती जेवणामध्ये जे आपण मसाले वापरतो त्या पद्धतीनं ते तयार करून देत असतात. आता तुम्ही समोरच बघायलायसा हे Matan फ्राय त्यांनी करत आहेत, त्यामुळं त्यात कसलेही इन्ग्रेडियंट्स वापरलेले नाहीत, त्यामुळं त्याची क्वालिटी उत्तम असते. रस्सा असे दोन पद्धतीचे रस्से बघा, काही तिकडे ग्रेव्ही आहे, पण हा रस्सा पण त्यांचा पिण्यायोग्य असतो, मस्त आणि यथेच्छ असतो. त्या रश्श्याला पण चव एक निराळी असते, कारण रस्सा पिताना आपल्याला घरातली घरगुती आठवण मात्र नक्की येते. पांढरा रस्सा तर त्यांचा नादच नाही करायचा, एक नंबर असतो क्वालिटी, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. पांढरा रस्सा कशाही पद्धतीचं खोबरं त्यांनी चांगलं वापरून पांढरा रस्सा तयार केला जातो. रोटी, तंदूर रोटी त्यांच्याकडे आवर्जून मिळते. काही लोकांना रोटीची आवड असते, त्यामुळं रोटी त्यांनी खातच असतात, बरेच जण असतात. आम्हाला रोटीची फार जरा कमी आवड आहे, पण हरकत नाही, आम्ही Matan असलं की चपातीबरोबर दणका देतो, कारण रोटी आम्हाला काय आवडत नाही आधीपासूनच. अगोदरच पोट सुटलेलं असते, त्यात रोट्या खाऊन आमचं अगोदरच पोट सुटायला नको. हे अशा पद्धतीनं ताटं तिने आम्हाला तयार करून मस्त यथेच्छ दिली होती. Chikan ताट, Matan ताट, अंडागिरी ताट असं आम्ही सुंदर असं लावून घेतलं होतं आणि क्वालिटी त्यांची एक नंबर आणि उत्कृष्ट, त्यामुळं आम्हाला खाण्याचा आनंद घेण्यासाठी आम्ही हॉटेल चंद्रशिलामध्ये गेलो होतो.
आम्ही अशी ताटं आम्हाला ते मालक आणून दिले. मालकांचा स्वभाव पण खूप छान आहे, त्यामुळं जेवण पण तितकंच रुचकर आणि गोड असतं. त्यामुळं क्वालिटी एक नंबरच असते. Matan असेल, Chikan असेल, खाण्यासाठी उत्तमच असतं. अंडागिरी पण त्यांची फेमस आहे बरं का. खास अंडागिरी खाण्यासाठी पण लोकं येतात हा. जी नॉनव्हेज असतील ती तिथं येऊन अंडागिरी खातात, कारण अंडागिरीची जी ग्रेव्ही आहे ना ती उत्तम असते. आणि राईस हा प्रत्येकाला आणि अशा पद्धतीनं त्यांनी देत असतात. राईस अगदी सुट्टा असतो, ठीक आहे, हरकत नाही, पण चांगला असतो, शिजलेला असतो प्रॉपर, त्यामुळं क्वालिटी तिची एक नंबर असते. छान आणि उत्तम असं रोटी चपाती आपल्याला जसं हवं तसं त्या पद्धतीनं त्यांनी देतात. आम्ही असं तिघंजण गेलो होतो, त्यामुळं आम्हाला खाण्याचा आनंद आम्ही घेत होतो. मस्त अशी चव असल्यामुळं आम्ही दणका देत होतो मटणावर. असा सोबतच रस्सा जरा फुकून प्यायला लागतोय, जरा गरम गरम असतो, त्यामुळं छानपैकी झाल्यानंतर आपल्याला राईस आणून देतात. सगळं संपवल्यावर राईस आणून देतात. राईस वगैरे यथेच्छ खायचा, क्वालिटी असतो राईस पण. राईसमध्ये जरा रस्सा घ्यायचा, जराशी ग्रेव्ही घ्यायची, असा राईस थोडासा कुस्करून त्यामध्ये थोडासा असा रस्सा, थोडीशी ग्रेव्ही, थोडे मटणाचे 3-4 पीस टाकून यथेच्छ जेवायचं. आणि असं नियमानुसार ताट रिकामं करायचं. ताट रिकामं करणं म्हणजे जेवण क्वालिटी असणं. नियमानुसार ताट रिकामं करायचं, लिंबू घ्यायचा, हातात पिळायचा मस्तपैकी आणि घरी जायचं. क्वालिटी म्हणजे क्वालिटी जेवण. नक्की जावा हॉटेल चंद्रशिला Hupari. नमस्कार.
नमस्कार.
काय काय कवापासून येताय इथं?
गेले 10 वर्ष येत आहे.
कसं आहे जेवण, कसं आहे?
एक नंबर.
क्वालिटी आहे?
सुट्टी नॉट.
कसं काय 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 घेतलायसा तुम्ही आता?
Matan फ्राय घेतलाय.
बर,
तांबडा रसा, पांढरा रसा, सोलकढी, अंडाकरी वाटी, कांदा लिंबू एक्स्ट्रा आणि आहे सगळं.
क्वालिटी आहे काय?
एक नंबर.
जेवण भारी आहे काय?
विषय विषय नाही.
तुमचं कसं काय?
एक नंबर, विषयच नाही.
भारी आहे, क्वालिटी आहे ना?
एक नंबर, एक नंबर.
काय घेतलायसा?
अंडा फ्राय घेतलाय, डबल अंडा फ्राय घेतलाय.
बर बर,
10 वर्ष झाली गेली, क्वालिटी हल्लेलीच नाही आहे. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, मस्त, एक नंबर.
चांगला आहे. रस्सा कसा असतोय? पांढरा?
तांबडा पांढरा, बाकीचे सगळे सोलकडी पण आता त्यांनी चालू केले.
बर बर बर, चांगला आहे ना हॉटेल?
एक नंबर चालू केले सगळं. ओके, एक नंबर.
मस्त आहे.
येस.
हॉटेल चंद्रशिलामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. हॉटेल चंद्रशिला Hupari. आपल्याकडे व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकार जेवण मिळतं आहे. त्यामध्ये mutton fry, mutton Malvani, चिकनमध्ये chikan fry, chikan Malvani, व्हेजमध्ये शाकाहारी विथ काजू पनीर मिळेल. परत तुम्हाला ऑप्शनमध्ये रोटी चपाती दोन्ही भेटेल. कधी पण एक वेळा अवश्य भेट द्या. आपल्याला एक वेळा आपल्याला आमचं जेवण नक्की आवडेल. धन्यवाद.
पत्ता?
हॉटेल चंद्रशिला, Hupari, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
शिवाजीनगर.
शिवाजीनगर, Hupari.